सप्ताहभर वृक्ष लागवड आंदोलनाने प्रशासनाला जाग येणार. 11 जुलै ते 17 जुलै दरम्यान शहरातील खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण आंदोलन. नंदुरबार शहरातील रस्त्यांची दुर्व्यवस्था, ठिकठिकाणी पडलेले खड्डे आणि पालिका प्रशासनाचा उदासीन कारभार या विरोधात शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने अनोख्या पद्धतीने आंदोलन सुरू करण्यात आले आहे. 11 जुलै ते 17 जुलै या काळात वृक्ष लागवड आंदोलन सप्ताह साजरा करण्यात येत असून शहरातील विविध भागातील खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून प्रशासनाच्या निद्रिस्त मनोवृत्तीविरोधात आंदोलन छेडण्यात आले आहे. या आंदोलनाचं नेतृत्व महानगर प्रमुख पंडित माळी करत असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली रस्त्यांवरील खड्ड्यांमध्ये वृक्षांची लागवड केली जात आहे. हे आंदोलन केवळ लोक प्रशासनाला जाग आणण्यासाठी नसून नागरिकांमध्येही जागरूकता निर्माण करण्यासाठी असल्याचं आयोजकांचं म्हणणं आहे. शिवसेना स्टाईलचा इशारा. आंदोलनाकडे जर पालिका प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर शिवसेना स्टाईलने अधिक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. शहरात याआधीही निवेदन देऊन खड्ड्यांबाबत लक्ष वेधण्यात आलं होतं, मात्र त्याची कोणतीही दखल प्रशासनाकडून घेण्यात आली नाही. झोपलेल्या प्रशासनाला जागवण्यासाठी घोषणाबाजी. यावेळी घोषणांच्या माध्यमातून प्रशासनाला झोपेतून उठवण्याचा प्रयत्न करण्यात आला. विशेषतः शहीद शिरीष कुमार यांच्या स्मारकाजवळ रस्त्यांवरील खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करताना अंत्यविधीत वापरली जाणारी वाजंत्री वाजवण्यात आली, जेणेकरून या गंभीर प्रश्नाकडे लक्ष वेधता येईल. उपस्थित मान्यवर. या आंदोलनात जिल्हाप्रमुख अरुण चौधरी, उपजिल्हाप्रमुख अर्जुन मराठे, महानगर प्रमुख पंडित माळी, जिल्हा संघटक सुनील सोनार, तसेच तालुका प्रमुख रमेश पाटील, माजी नगरसेवक विनोद चौधरी, शहर प्रमुख राजधर माळी, युवासेना उपजिल्हाध्यक्ष सागर पाटील आणि इतर अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. Girna varta न्यूजसाठी विभागीय संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.